उघड्यावरती पडले तरी मादा, मादा या समाजाला न्याय देण्यासाठी माग हट माझ्या समाजाला मी मायबाप मानले आणि माझा माझा मराठा समाज माझ्यासाठी माझ्या समाजाने मला कधी काही कमी पडू दिलं नाही मराठा समाजातल्या लोकांच्या समाजाने सुद्धा मला दुःख नाही द्यायला पाहिजे मी मला तुम्ही ते तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे मराठा समाजाला कि माय बापावर मी या समाजासाठी लढतोय तर एवढे का माझा समाज मोठा होय म्हणून तुम्ही का आमच्या पाठीशी लागा समाज मोठा करण्यासाठी लढायला निघालोय माझ्या समाजाने खूप वेळ सहन केल्या खूप सहन केला माझ्या मायबाप समाजाला लेकर शिकून खूप मोठे ते स्वप्न बघितले ते आरक्षणामुळे माझ्या समाजाचे लेकरं नाही मोठे व्हा मला सरकारने उघड पाडायचं ठरवलंय या मराठा समाजाला हात जोडून मला उघड पडू देऊ नका <laughs> यांनी ठरवलंय की मला उघड पाडायचं <laughs> आणि म्हणून जरागी जर लांब गेला तर मराठा समाजाला इतका निष्ठावान कुणीच मिळू शकणार नाही याला संपवा याला बदनाम करा पण याला यांनी मला उघडं पाडायचं ठरवलंय माझे तुम्हाला सगळ्याला विनंती आपला समाज मोठा होईपर्यंत उघडं पडू देऊ नका मला तुमच्या पाठबळाच्या आणि आशीर्वादाची गरज आहे